राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. धुळे जिल्ह्यामध्ये साडेपाच हजार शेतकरी महासन्मान योजनेला मुकणार, एक लाख अठ्ठावन्न हजार शेतकरी लाभार्थी. धुळे तालुक्यातील सर्वाधिक शेतकऱ्यांचा समावेश. महासन्मान योजनेचे एकोणीस हप्ते वितरित केलेले आहेत, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आतापर्यंत सहा हप्ते वितरित करण्यात आलेले आहे. आता पुढील सातवा हप्ता दिला जाणार आहे. कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांचा बँकेकडे कानाडोळा. लगीनघाई आणि पेरणी हंगामाची जोरदार तयारी सुरू असल्याने बळीराजा कामामध्ये व्यस्त. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल अशा प्रकारची अपेक्षा होती. शेतमालाला यावर्षी चांगला भाव मिळाला नाही. सत्तेमध्ये आल्यानंतर कर्जमाफी दिली जाईल असे सरकारने सांगितलेले होते. सरकारने शेतकऱ्यांना दिलेला कर्जमाफीचा शब्द पाळावा अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. मान्सूनने अंदमान बेटे व्यापली. दक्षिण श्रीलंकेमध्ये मान्सूनची चाल, दोन दिवसामध्ये प्रगती शक्य. गुजरातमधून गुळाची मागणी थंडावली, चार हजार ते साडेचार हजार रुपयांपर्यंत दर स्थिर. मलकापुरामध्ये मक्याची तीन हजार क्विंटल आवक झालेली असून मक्याचा दर दोन हजार पंच्याऐंशी रुपयांपर्यंत स्थिर आहे. डोंगरामध्ये नेऊन तरुणाला रिंगण करीत बेदम मारहाण करण्यात आली, पायही धरायला लावले. बीडमध्ये पुन्हा एक अमानुष घटना, वीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल, सात जणांना झाली अटक. राज्यामध्ये तब्बल सात हजारांवर रुग्ण किडनीच्या प्रतीक्षेमध्ये, एक हजार नऊशे एकोणीस रुग्णांना यकृत तर एकशे एक्केचाळीस जणांना गरज आहे हृदयाची. पाणी काही जिरेना आणि उपसा काही थांबेना, चांगला पाऊस होऊन सुद्धा टंचाई इथली सरेना. राज्यामध्ये पंचावन्न क्षेत्र अतिशोषित. गावांमध्ये हेलिकॉप्टरच्या घिरट्या, सव्वीस हजार हेक्टरवरील सिंचन. खामगाव तालुक्यामध्ये शेलोडी पिंपरी महोदर प्रकल्पाचे हवाई सर्वेक्षण. वडवाचा तेवीस हजार तीनशे एकतीस हेक्टरला बसला फटका, महसूल व कृषी विभागाकडून पंचनामे करण्यास सुरुवात. चार पॉईंट पन्नास लाख कोटींची बचत, मतदानही होईल नव्वद टक्के. एक देश एक निवडणूक विषयक संसदीय समितीचा अंदाज. भारत पाकिस्तान युद्ध आता टळले, पण मला श्रेय मिळणार नाही, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मुलाखतीमध्ये व्यक्त केली खंत. भारत शंभर टक्के टॅरिफ कमी करण्यास तयार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये बियाणे खतांचा काळाबाजार होता कामा नये, साठेबाजांवरती कडक कारवाई करा, पालकमंत्र्यांचे कृषी विभागाला निर्देश. जिल्हास्तरीय खरीप पूर्वतयारी आढावा बैठक, नियोजनाची घेतली माहिती. तीस मिनिटांमध्ये एक मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प स्वच्छ करणारा ड्रोन विकसित करण्यात आलेला आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे हे संशोधन आहे. नुकसानाच्या तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख तक्रारी, कंपनीच्या प्रतिनिधींची सर्वेकडे पाठ. नुकसानग्रस्त शेतकरी भरपाईपासून वंचित. बुलढाणा जिल्ह्यातील पीक विम्याचे बोगस प्रकरण तापणार. बुलढाणा जिल्ह्यामध्ये उद्दिष्टाच्या केवळ सात पॉईंट तेहतीस टक्केच पीक कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. पालकमंत्र्यांनी व्यक्त केली नाराजी, कर्ज वाटपाची गती वाढवण्याच्या सूचना. महाडीबीटीवरती योजनांच्या लाभासाठी नवीन नोंदणी, अर्ज प्रक्रिया तात्पुरती बंद. शेतकऱ्यांना येत आहेत अडचणी, करतायत विचारणा.
जिल्ह्यामध्ये नैसर्गिक शेतीसाठी सहा हजारांवर शेतकऱ्यांचा पुढाकार. उत्पादन खर्च कमी करून मिळवता येते विषमुक्त अन्न. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बही वाढतो. शेतकऱ्यांनी डीएपीऐवजी पर्यायी खतांचा वापर करावा, एस एस पीचा करा वापर, कृषी विभागाचा सल्ला. सिंदखेड राजा तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पाऊस. शेतामध्ये पाणी साचल्याने बांध फुटले, उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान. संग्रामपूर तालुक्यामध्ये पुन्हा वादळासह पावसाचा धुमाकूळ. संत्रा मृगबहाराला फटका, केळी पिकाचे मोठे नुकसान. पाणी टंचाईची दाहकता वाढली. वाशिम जिल्ह्यामध्ये एकशे त्रेपन्न गावात विहीर अधिग्रहण. पाणी टंचाई कृती आराखड्यातील उपाययोजनांची अंमलबजावणी. नऊ गावांमध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू. जेईई नीटचे प्रशिक्षण, विद्यार्थ्यांना मिळणार टॅब. इतर मागास बहुजन कल्याण विभागाची महाज्योती अंतर्गत योजना. बाजार समितीमध्ये भुईमुगाचे नुकसान, शेतकऱ्याला मिळाली भरपाई. मनोरा बाजार समितीचा पुढाकार, वीस हजारांचा धनादेश प्राप्त. पेठला शाश्वत जलस्रोतांअभावी जलजीवन योजना ठरते मृगजळ. सरकार दरबारी कामे पूर्ण, विहिरी कोरड्या, योजना सुरू होण्यास अडथळा. चाळीमध्ये साठवलेला कांदा सडल्याने फेकण्याची वेळ. एकीकडे दर नाही तर दुसरीकडे चाळीतील कांदा होतोय खराब. चाळीतील कांदा विक्रीला दोनशे रुपयांची वाढ, प्रति क्विंटल पंधराशे रुपयांपर्यंत मिळाला दर. भोजापूर खोऱ्यामध्ये वादळी वाऱ्यात कारल्याची बाग झाली जमीनदोस्त. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. सत्तर गुंठ्यांमध्ये होती कारल्याची बाग. आता तुम्ही फक्त चारशे छत्तीस रुपये भरा आणि दोन लाखांचा विमा मिळवा. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेमध्ये तेरा लाख चोवीस हजार जणांनी नोंदवला सहभाग. आधार केंद्र असून अडचण नसून खोडंबा. अक्कलकोट तालुक्यातील निम्मे केंद्र बंद, लिंकिंग दुरुस्ती थांबली. विद्यार्थी महिलांची पायपीट, शासकीय योजनांपासून राहावे लागते वंचित. सांगोला परिसरामध्ये आंबा, पपई, केळीसह पिकांचे मोठे नुकसान. विजेचे खांब पडल्यामुळे वीज पुरवठा खंडित. वादळी वारे आणि अवकाळी पाऊस, तातडीने नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी. आजपासून अकरावीचे ऑनलाईन प्रवेश सुरू. शिक्षण विभागाने उपलब्ध केले संकेतस्थळ. अकरा ऑगस्टपासून कॉलेज सुरू होणार. सर्व्हर डाऊनचा घरकुल सर्वेक्षणाला फटका, लाभार्थी नाराज. प्रधानमंत्री आवास घरकुल योजना ग्रामीण टप्पा दोन, तांत्रिक दोष दूर करण्याची गरज. मराठवाड्यामध्ये वीज कोसळून दोन जण ठार. वादळी वाऱ्यासह परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस, पीक फळबागांचे मोठे नुकसान. तुम्ही पेपर रिकामा सोडून द्या, पंचवीस लाख रुपयांमध्ये तलाठी करतो. मंगलमूर्ती नागरी पतसंस्थेच्या दोघांचा तिघांना पासष्ट लाख रुपयांचा गंडा. सिडको पोलिसांचा तपास सुरू. परदेशामध्ये शिक्षण शिष्यवृत्तीसाठी सहा जूनपर्यंत करा अर्ज. राज्य शासनाची मुदतवाढ, अर्ज करण्यास मिळाला वेळ. अवकाळी पावसाने हिंगोली जिल्ह्याला पुन्हा एकदा झोडपले. मेघगर्जनेसह पाऊस, बाजारपेठेमध्ये तारांबळ, शेतीकामावर सुद्धा परिणाम. कृषी ॲप्लिकेशन देणार घरबसल्या खतांची माहिती. कृषी विभागाचे मोबाईल ॲप्लिकेशन खतांसाठी गैरसोय टळणार. धावडा परिसरातील शेतकऱ्यांची कडबा जमा करण्यासाठी धावपळ सुरू. यंदा धावडा परिसरामध्ये ज्वारीपेक्षा कडब्याला अधिक भाव. शेतकऱ्यांसमोर चारा टंचाईचे संकट उभे राहणार.
भोकरदन परिसरामध्ये कांदा बियाण्याचे अतोनात नुकसान झालेले असून शेतकऱ्यांमध्ये आता नाराजीचे सूर उमटत आहे. यंत्रे भारी आणि चुटकी सरशी उरकते कामे सारी. बैलांच्या मदतीने होणारी शेती कामे कालबाह्य. सालगडी किंवा मजूर मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी दिले आधुनिकतेला प्राधान्य. शेतकऱ्यांना अंधारामध्ये ठेवून भूखंडाचा लिलाव. वडीगोद्री येथील बाजार समितीचा प्रकार. शेतकऱ्यांचा एकोणीस मे रोजी आत्मदहनाचा इशारा. बोगस खते बियाण्यांवरती कृषी विभागाचा वाज. भरारी पथके कार्यरत. शेजारी राज्यातून बोगस बियाणे आणले जाण्याची चिन्हे सीमावर्ती भागात सुद्धा राहणार तैनात. मागेल त्याला सौर कृषी पंप, पैसे भरून सुद्धा मिळेना. त्रुटींची पूर्तता तरी सुद्धा पंप मिळेना. नांदेड जिल्ह्यामध्ये पुन्हा चार दिवसांचा येलो अलर्ट जारी. वातावरणामध्ये बदल दिसल्यास घराबाहेर पडण्याचे शक्यतो टाळावे. अनुसूचित जमातीच्या रिक्त पदांवरती लवकरच भरती प्रक्रिया राबवण्यात येणार. अशोक उईके यांनी दिली ग्वाही. आदिवासी विकास योजना आढावा बैठक संपन्न. नोंदणी अधिनियमामध्ये सुधारणा, रजिस्टरवर झाला नाही परिणाम. राज्य सरकार नियम करून ठरवतील ती कागदपत्रे आता द्यावी लागतील. एकतीस मे पर्यंत सुरू राहणार ग्रामीण पात्र कुटुंबाच्या घरकुलाचे सर्वेक्षण. वंचित राहिलेल्यांना संधी, दुसऱ्या टप्प्यातील कामाला सुरुवात. मूल तालुक्यामध्ये चोरबिटी बियाण्यांची विक्री जोमामध्ये होते. कृषी विभागाचे दुर्लक्ष, शेतकऱ्यांनो सावधान राहा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नैसर्गिक शेतीसाठी किती शेतकऱ्यांचा पुढाकार? दोन हजार सहाशे पन्नास शेतकऱ्यांचा सहभाग. अडीच हजार हेक्टर क्षेत्र लागवडीखाली येणार. तुम्हीच सांगा, आता घरकुल बांधायचे की शेती कसायची? पावसाळ्याच्या तोंडावर वाळूचे वाटप सुरू. पेरणीपूर्व मशागतीचे कामे सुरू. शेतकऱ्यांना प्रश्न, तेंदूपत्ता संकलन हंगामामध्ये कोणत्या कामाला प्राधान्य द्यावे तुम्हीच सांगा. शेतकऱ्यांना होती पीक कर्जमाफीची आस, त्यामध्ये पुन्हा सावकारीचा फास. नवीन अर्ज नूतनीकरणास सुरुवात. मागील आर्थिक वर्षामध्ये मंदावली बँकांची वसुली. गुड न्यूज, आता महिनाभर पुरेल इतका पाणी साठा. वैनगंगा नदीमध्ये आले पुजारी टोलाचे पाणी. पाण्याचा अपव्यय टाळण्याची गरज. कळमेश्वर, कोंढाळी, बाजारगाव, भीमापुरामध्ये अवकाळीचा धुमाकूळ. वीज पडून मजदूर ठार. घराचे छप्पर उडाले, झाडे कोसळली, विद्युत खांब वाकले, संत्र्यांचे मोठे नुकसान. कारंजा तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस. अनेकांच्या घरावरील टीनपत्रे उडाली. वादळामध्ये टावर घरात कोसळले, घरातील साहित्यांची नासधूस. बावीस हजारांवर लाभार्थ्यांना मिळाला दिलासा. ई के वाय सी करता जूनपर्यंत देण्यात आली मुदतवाढ. मनरेगातून केळी दोन पॉईंट एकोणनव्वद लाख रुपयांचे अनुदान ही हेक्टरी. कृषी विभाग तीन वर्षांमध्ये शेतकऱ्यांना पैसे मिळणार. वीज बिल वितरणाचा बोजवारा. शहरामध्ये दोन महिन्यांपासून रीडिंग व बिल वाटप ठप्प. वीज बिल मिळत नसल्याने ग्राहक त्रस्त. शेणखताला सोन्याचा भाव. हरताळा परिसरामध्ये चार हजार पाचशे रुपये ट्रॉलीचे दर. मशागतीच्या कामाला वेग. कांद्याला एकरी दीड लाख नुकसान भरपाई तात्काळ द्या. पिंपळनेरातील शेतकऱ्यांचे तहसीलदारांना निवेदन. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. भडगाव, चोपडा तालुक्यामध्ये झाले मोठे नुकसान. शेतकऱ्यांचा कांदा सडू लागला. चोपड्यामध्ये भिंत कोसळली, तीन जण जखमी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.